नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. जवळपास 150 दिवसाच्या प्रोसेसनंतर आज ही अमृत मिट्टी, अमृत माती तयार झाली आहे. ज्या मातीत अमृताचे गुण ती अमृत माती. अमृत माती म्हणजे कुठल्याही प्रकारचं खत नव्हे. अमृत माती म्हणजे जिवंत माती. निसर्गात 1 इंच माती तयार होण्यासाठी 100 वर्ष किंवा त्याहून जास्त काळ लागतो. ही अमृत गुणांची माती, पोषक तत्वांनी समृद्ध अशी माती निसर्गात ज्या पद्धतीने तयार झाली त्याचं अनुकरण करून शेतीभातीशी थेट संवाद साधणारे प्रतिभावान कृषीतज्ञ श्री S. A. दाभोळकरांनी 140 ते 150 दिवसात ही माती कशी तयार करायची हे सांगितलं. त्याला नेचुको फार्मिंग म्हणतात. नेचुको फार्मिंगमध्ये मातीची काळजी घेणं आणि पुन्हा निर्माण करणं, प्रदूषकांपासून पाण्याचं संरक्षण करणं, शाश्वत शेतीबद्दल जागरूकता निर्माण करणं आणि जैवविविधतेचं संरक्षण करणं यांचा समावेश आहे. डॉक्टर दाभोळकरांनी त्यांच्या सहवासात येणाऱ्या पानाफुलाशी, झाडेवेलींशी संवाद साधत अमृतमाती यावर बरीच वर्षे काम करून ती शास्त्रशुद्धपणे कशी तयार करायची हे सांगितलं. त्यानंतर त्यांचे शिष्य दीपक सचदे सरांनी त्यांच्या कार्याचा, अमृतमातीचा प्रसार केला. अमृतमातीमध्ये 70% बायोमास आणि 30% सक्रिय माती असते. ही माती विविध प्रकारचे सूक्ष्म जंतू, योग्य pH, उच्च कार्बन, पाणी धारण करण्याची क्षमता आणि पोषक तत्वांनी समृद्ध असते. अमृतमाती ही बुरशी तयार करण्याची प्रक्रिया आहे. निसर्गात माती तयार होताना जशी झाडांची वाळलेली पाने पडली असतील, त्यावर जनावरांचे शेण, मूत्र आणि त्यावर पावसाचे पाणी पडले असेल, या थरावर वाऱ्याने आपोआप माती पडत गेली असेल आणि या सगळ्याच्या प्रक्रियेतून काही काळानंतर तिथली तयार होणारी माती मात्र एकदम समृद्ध होत गेलेली असेल. याच प्रक्रियेची नक्कल करून अमृत माती बनवली जाते. मी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आणि गेल्या 150 दिवसाच्या प्रक्रियेनंतर तयार झालेली हीच ती अमृत माती. ही कशी तयार करायची ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करण्याची विनंती करते. धन्यवाद. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते की हा व्हिडिओ थोडा मोठा होईल आणि यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या स्टेप्स सांगितल्या आहेत. अमृत माती तयार करण्याची प्रोसेस जशी दाखवली आहे ती त्याच पद्धतीनं करायची आहे. चला करूया सुरुवात. अमृत माती तयार करण्याची पहिली स्टेप आहे अमृत जल तयार करणे. त्यासाठी आपल्याला लागेल 1 किलो गाईचे शेण, 1 लिटर गोमूत्र आणि काळा गूळ 50 ग्रॅम. हे तिन्ही एकत्र करून हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एका टबमध्ये गाईचं शेण घेऊया, त्यात गोमूत्र टाकूया.
5 मिनिटे हाताने सतत रगडून सगळं मिक्स करायचं आहे. आता त्यात गूळ टाकूया आणि अजून 5 ते 10 मिनिटे मिक्स करून घेऊया. आपल्या हातावरचे जे सूक्ष्म जंतू अर्थात मायक्रोब्स असतात ते यात मिसळणं आवश्यक आहे. त्यामुळे हाताला ग्लोव्ज वगैरे न घालता उघड्या हातानेच हे काम करायचं आहे. आता तयार झालेलं हे मिश्रण 10 लिटर पाण्यात मिसळायचं आहे. तेही नीट एकसारखं करून घ्या. त्यानंतर लाकडी काठीने मोजून 12 वेळा क्लॉकवाईज आणि 12 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे, म्हणजेच उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे. बस, आता त्यावर झाकण ठेवून मिश्रण 3 दिवसासाठी सावलीत ठेवायचं आहे. मात्र 3 दिवसात रोज सकाळी आणि संध्याकाळी 12-12 वेळा डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे लाकडी काठीने फिरवणे आवश्यक आहे. चौथ्या दिवशी तयार झालेलं हे मिश्रण म्हणजेच अमृत पाणी. यामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ भरपूर प्रमाणात झालेली असते. चौथ्या दिवसानंतर यातील सूक्ष्मजीवाणूंची संख्या कमी होत जाते. एखाद दिवस जास्त चालेल, पण शक्यतो चौथ्या दिवशीच वापरायला सुरुवात करायचं आहे. आता हे 10 अधिक 2 म्हणजे 12 लिटर मिश्रण 100 लिटर पाण्यात मिसळायचं आहे, डायल्यूट करून घ्यायचं आहे. माझ्याकडे 100 लिटरचे बॅरल नाही, त्यामुळे त्याची विभागणी 60-60 लिटरमध्ये केली आहे आणि प्रत्येक टबात 6 लिटर अमृतजल, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एरवीही तुम्ही हे अमृतजल 15 दिवसातून एकदा सगळ्या झाडांना वापरू शकता, पण सध्या आपल्याला अमृत माती तयार करायची आहे, त्यामुळे आता पुढे काय करायचं ते पाहूया. पुढची स्टेप आहे यामध्ये वेगवेगळ्या झाडांची वेगवेगळ्या प्रकारची पाने मिसळणे. जितक्या वेगवेगळ्या प्रकारची वाळलेली पाने घेता येतील तितकी घ्या. मी यामध्ये उसाचा वाळलेला पाला, वाळ्याची वरची कापलेली पाने, त्याचबरोबर आंबा, चिक्कू, पेरू, रामफळ, चंदन, जांभूळ यांची पाने, तसंच फुलझाडांची पिकलेली वाळलेली पाने घेतली आहेत. याशिवाय शेंगांची टरफले टाकली आहेत.
जसं पूर्ण वाळलेली पाने घेणार आहोत तसंच झाडाची पिकलेली ओली आणि थोडीशी त्याहून अलीकडची पानेही घ्या. झाडाच्या हिरव्या पानांपासून ते पिकलेल्या वाळलेल्या पानात वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स म्हणजेच खनिजे असतात. त्याचा उपयोग अमृत माती बनवण्यासाठी करून घ्यायचा आहे. आता ही सगळी पाने आपण तयार केलेल्या अमृत पाण्यामध्ये 24 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. ही वाळलेली पाने अमृत जलमध्ये टाकल्यामुळे नेमकं काय होतं? अमृत जल पानाच्या प्रत्येक शिरांमध्ये जाते. अमृत जलमधील सूक्ष्म जंतू पानाच्या शिरांमध्ये जातात आणि ती कुजवण्याच्या किंवा खत बनवण्याच्या प्रक्रियेला गती देतात, मदत करतात. निसर्गात ही प्रक्रिया होण्यासाठी 5 ते 6 महिने लागतात. तिथे दाभोळकरांनी हे 24 तासात करून दाखवलं आहे. आता पुढची स्टेप आहे, ज्या ठिकाणी आपण हा अमृत मातीचा बेड तयार करणार आहोत तिथे विटांचा एक चौक तयार करून घ्यायचा आहे. हा बेड कुठेही करू शकता, अंगणात, टेरेसवर, परसबागेत किंवा शेतात कुठेही चालेल. तो चौकोनी किंवा आयताकृती चालेल, पण त्याची उंची मात्र डॉक्टर दाभोळकरांनी सांगितल्याप्रमाणे 1 फूट असायला हवी, त्यापेक्षा कमी नको. मी 2.5 बाय 6 या प्रमाणात विटांची मांडणी करते आहे. 1 फूट उंची होण्यासाठी आपल्याला रेग्युलर साईजच्या 4 विटांचे थर केले पाहिजेत. हे पहा, झाले पूर्ण. अमृतजलमधील पाने यात टाकण्याआधी हवा खेळती राहण्यासाठी त्यात काड्या किंवा तत्सम काहीही टाकावे. मी इथं जाळीदार पोत्याचा तुकडा टाकला आहे. चला आता अमृत मातीच्या पुढच्या कामाला लागूया. वाळलेला पालापाचोळा अमृत पाण्यात भिजवून आता 24 तास झाले. यातला पाला काढून घेतला आहे. तसंच आपल्याला यासाठी माती लागणार आहे. शक्यतो शेतातील वरवरची काळी माती किंवा मग नदीकाठची माती घ्यावी. तयार केलेल्या बेडमध्ये अतिशय पातळ असा पानाचा थर टाकायचा आहे, एकदम पातळ. आता त्यावर मातीचाही एक पातळ असा थर, त्यावर पानांचा थर, त्यावर पुन्हा माती टाका. अधूनमधून पायाने तुडवून ती पाने दाबून बसवायची आहेत. त्यावर पुन्हा पानांचा थर आणि पुन्हा माती, असं 1 फूट होईपर्यंत करत राहायचं आहे.
मला पाने थोडी कमी पडली म्हणून पुन्हा एकदा गोळा करून आणली आणि 24 तासांसाठी अमृत पाण्यात भिजत ठेवली. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसेच पाने, माती, पाने असे लेअर केले. एकदम पातळ असा थर टाकायचा आहे. एका फुटामध्ये असे 100वर थर झाले पाहिजेत. निसर्गतः हे तयार होताना त्यावरून माणसांची ये-जा झाली असेलच की नाही? त्यामुळे मानवाची ऊर्जा, विचार, आनंद यांचाही त्यात प्रवेश होतो. शेतकरी आनंदात, मस्तीत नाचतील, गातील आणि हाच आनंद जेव्हा ही अमृतमाती तयार होईल, त्यात धान्य पेरले जाईल, तेव्हा तेच फल स्वरूपात मिळेल असं दाभोळकर सांगतात. झालं, आता त्यावर उसाचा पाला टाकून झाकून ठेवूया. आता पुढे या प्रोसेसनंतर दर आठवड्याला पाने आणि मातीचे आतले लेयर्स हाताने खालीवर करायचे आहेत. मिक्स नाही करायचं, आहे तसा गठ्ठा उचलून पलटी मारायचा. थंडीमध्ये अमृत मिट्टी करत असाल तर 45 दिवस आणि इतर हवामानात असेल तर 30 दिवसात आठवड्यातून एकदा माती खालीवर करावी. त्याप्रमाणे आज 8 दिवस झाले आहेत आणि मी ही खालची पाने पलटून वर टाकते आहे. पाने खालीवर करून झाल्यावर पुन्हा उसाच्या पाल्याने झाकून ठेवायचं आहे. आता बरोबर 8 दिवसानंतर आज दुसऱ्यांदा पलटणी करत आहे. Same process. वरची पाने वाळली आहेत पण खाली अजून ओलसरपणा आहे. मॉइश्चर मेंटेन राहण्यासाठी त्यावर अधूनमधून अमृत पाण्याचा शिडकावा करत राहायचा आहे.
मी डिसेंबरमध्ये अमृतमाती करायला सुरुवात केली होती. 30 डिसेंबरला एक आठवडा, 6 जानेवारीला 2 आठवडे, 13ला 3 आठवडे आणि 20 जानेवारीला 4 आठवडे. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात चौथी पालटणी केली. तुम्ही बघू शकता की आता पाने बऱ्यापैकी वाळलेली आहेत. हाताने पानांचा सहज चुरा होत आहे. 1 ते 1.5 महिन्यात पानांचे अर्धवट कुजलेल्या खतात रूपांतर होते. आता अमृतमातीची पुढची स्टेप, या अर्धवट कुजलेल्या पालापाचोळ्यावर 2 इंच मातीचा थर टाकायचा आहे. ही माती शेतातील किंवा बागेतील असावी किंवा खत टाकले तरी चालेल किंवा याआधी अमृत मिट्टी बनवलेली असेल तर ती टाकली तर उत्तमच. या मातीला अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी त्यात आता 6 रसयुक्त बिया पेरायच्या आहेत. षडरसयुक्त बियाणे. यामध्ये आंबट, गोड, तिखट, कडू, खारट आणि तुरट या चवींचा समावेश असावा. तसंच अल्पजीवी, मध्यमजीवी आणि दीर्घजीवी बियांचा सुद्धा वापर करायचा आहे. अल्पजीवी म्हणजे 3 ते 4 महिन्यांचा जीवनकाल असलेले बियाणे. तसंच 1 वर्षापासून 3 वर्षापर्यंत टिकणाऱ्या झाडांच्या बिया घ्यायच्या आहेत. काही दीर्घकाळ टिकणाऱ्या झाडांच्या बिया घ्याव्यात, जसं की चिंच, कडुनिंब इत्यादी. एकदल, द्विदल, मसाल्याच्या पदार्थांच्या बिया, कडधान्ये यांचाही समावेश करायला हवा. काही बिया तेल देणाऱ्या असाव्यात, शेंगदाणे, तीळ, करडई तसंच एरंड इत्यादी. मका, ज्वारी, बाजरी या पिष्टमय पदार्थांच्या बिया असाव्यात. तंतुमय पदार्थांच्या बिया असाव्यात. काही बिया नायट्रोजन देणाऱ्या, काही प्रोटीन देणाऱ्या, काही धागा देणाऱ्याही असाव्यात. मी या सगळ्यांची नावे नाही सांगत, तुम्ही इथे पाहून बियांची वर्गवारी ओळखू शकाल. हे 6 रसांचे बियाणे घेण्याचे कारण म्हणजे प्रत्येक झाडाची चेतना आणि ऊर्जा यांचा अमृत मातीमध्ये समावेश व्हायला हवा आणि ती अधिकाधिक समृद्ध व्हावी. बिया पेरण्याआधी त्यावर बीज संस्कार करणे जरुरी आहे. त्यासाठी सगळ्या बिया अमृत पाण्यात 4 ते 5 तास भिजत ठेवूया. त्यामुळे ज्या बिया जर्मिनेट होणार नाहीत त्या वर तरंगू लागतील, त्या काढून टाकाव्यात आणि बीज संस्काराचा दुसरा फायदा बियांची अंकुरण क्षमता वाढेल.
ही इथलीच बागेतली आंब्याच्या झाडाखालची माती आहे. 4-6 तासानंतर बिया गाळून वेगळ्या करूया आणि या मातीत पेरूया. काही बिया कोरड्या ठेवल्या होत्या, त्याही पेरून घेऊया. झालं पेरून. आता त्यावर मातीचा पातळसा थर टाकून व्यवस्थित पसरून घेऊया आणि पुन्हा उसाचा पाला किंवा प्लॅस्टिकने कव्हर करूया. आता आपला हा टप्पाही पूर्ण झाला आहे. मंडळी, अमृत माती अधिकाधिक समृद्ध करण्याची पुढची स्टेप. काही बियांचे कोंब दिसू लागले आहेत. पुढच्या 21 दिवसात त्यांना गरजेनुसार पाणी किंवा अमृतजल घालत राहायचं आहे. बिया रुजल्यापासून 21 दिवसांनी वरचा 25% भाग कापून त्याच मातीत मिसळायचा आहे. रोपांच्या बाल्यावस्थेतील जे एलिमेंट्स असतात ते मातीत मिसळणं आवश्यक आहे. हे पहा, 21 दिवसात इतक्या बिया रुजल्या आणि रोपे एवढी वाढली. आज 21 दिवस पूर्ण झाले आहेत, त्यामुळे उगवून आलेल्या रोपांचा वरचा 25% भाग कापून मी याच मातीत मिसळणार आहे. पुन्हा गरजेनुसार पाणी देऊन रोपे वाढू द्यावेत. पुढच्या 21 दिवसानंतर परत एकदा वरचे शेंडे 25% कापून मातीत मिसळून द्यायचा आहे. रोपे एकूण 42 दिवसांची परिपक्व झाली आहेत. आतापर्यंतच्या त्यांच्या वाढीसाठी लागणारे घटक ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन आणि कार्बन ते वातावरणातून घेत असतात. ते सर्व अमृत मातीमध्ये सामावून घ्यायचं आहे. वरचा 25% भाग कापून त्याचे तुकडे करून ते मातीत मिसळूया. आता मी तेच करते आहे.
आणि अजून एकदा, तिसऱ्यांदा, आता यावेळीपर्यंत काही रोपांना फुले येऊ लागली असतील. रोपे खालून 1 इंच सोडून कट करावेत आणि बारीक तुकडे करून ती मातीत मिसळू द्यावीत. लक्षात घ्या, तिसऱ्या वेळी मातीपासून 1 इंच सोडून कट करायची आहे. मंडळी, बिया पेरल्यानंतर उगवण्याचे अंदाजे 4-5 दिवस आणि रुजल्यानंतर ही रोपे काढून मातीत मिसळण्याची 63 दिवसांची प्रोसेस आज पूर्ण झाली आहे. त्यानंतर 7 दिवसासाठी हे पुन्हा असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. आज 7 दिवसानंतर ही तयार झाली सर्व गुणसंपन्न अमृतमाती. हाताने अगदी सहज बारीक होते. काही पाने मोठी दिसत आहेत, पण तरीही ही आहे अशीच माती आपण बागेसाठी वापरू शकतो. आणि अगदीच फाईन करायचं असेल तर तेही करता येईल. येस, 5 महिन्याच्या वेगवेगळ्या प्रोसेसनंतर ही झाली तयार अमृतमाती. इस्रोच्या माजी शास्त्रज्ञ डॉक्टर पौर्णिमा सावरगावकर मॅडम यांच्या मते आता कमीत कमी 10 ते 15 वर्षे यात कोणतीही खते मिसळण्याची गरज नाही. फक्त अधूनमधून त्यात अमृत जल मिसळणे आवश्यक. या रिच सॉईलचे उपयोग नव्याने सांगण्याची गरज नाही. या मातीत सगळ्या प्रकारची पिके घेता येतात. चांगल्या दर्जाची उत्तम गुणवत्तेची पिके घेता येतात. ह्युमस भरपूर असल्यामुळे यातील पिकांना पाणी फार कमी लागते. झाडांची प्रतिकारशक्ती वाढते, झाडांना कीड लागत नाही, त्यामुळे कीटकनाशकांची फवारणी करावी लागत नाही. विषमुक्त पीक आणि पूर्णपणे सेंद्रिय पीक. चला तर मंडळी, आपली अमृत माती तर तयार झाली. प्रोसेस थोडी मोठी असली तरी सहज जमण्यासारखी आहे. चिकाटीने प्रत्येक गोष्ट करण्यालाच तर gardening is my passion म्हणतात ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.